Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट प्रताप ढाकणे यांनी गाठीभेटी व थेट मतदारांशी संपर्कावर भर दिला असून या भेटींमध्ये मतदारसंघातील नागरिकांच्या भेटीगाठी घेऊन मतदानाचे आवाहन करत आहेत. त्याला नागरिकांकडूनही उत्स्फूर्त आणि सकारात्मक प्रतिसाद मिळत असून काका तुमचा विजय नक्कीच आहे, आम्ही देखील जास्तीत जास्त मतदानासाठी प्रयत्न करत आहोत अशा भावना व्यक्त होत आहेत. विधानसभा निवडणुकीला आता काही दिवस बाकी आहे. मतदानाचा टक्का वाढविण्यासाठी जास्तीत जास्त नागरिकांमध्ये पोहोचण्यासाठी शेवगाव पाथर्डी मतदारसंघातील महाविकास आघाडीचे ॲडव्होकेट प्रताप ढाकणे यांनी घरोघरी संपर्कावर भर दिला आहे. गुरुवारी शेवगाव शहरात मतदारांशी व व्यापारी यांची भेट घेऊन मतदानाचे आवाहन करत आहेत. या भेटींमुळे नागरिकांमध्येही उत्साहाचे वातावरण आहे. प्रत्येक भेटीत ॲडव्होकेट प्रताप ढाकणे यांचे अतिशय उत्साहाने स्वागत होत आहे.
आपण आता मीडियाच्या माध्यमातून फिरला तर लक्षात येईल की फक्त नारळ फुटलेले दिसत आहेत आणि हिरवे बोर्ड जे उद्घाटनाचे, भूमिपूजनाचे आहेत ते दिसत आहेत. फक्त आकडेवारी जाहीर आहे, घोषणा आहेत, पण प्रत्यक्षामध्ये या मतदारसंघातल्या सगळे लोक पाहतात की रस्त्यांची दुरवस्था काय, विजेच्या पाण्याच्या संदर्भात अवस्था काय, की ज्या शेवगाव शहरामध्ये आज मी फिरतोय अनेक ठिकाणी तक्रारी ह्याच आहेत, मला पाठ आहेत की अठरा अठरा दिवस या शहराला पिण्याचं पाणी भेटत नाही. आणि मग दहा वर्ष आपण विकासाच्या गप्पा मारतो, पण साधं जायकवाडीचं धरण अगदी हाकेच्या अंतरावर असताना शहराला मात्र प्यायला पाणी भेटत नाही, तर बाकी काही बोलावं अशातला भाग नाहीये.
वीस वर्ष मागील विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्यासोबत घुले कुटुंब होतं, यंदा प्रथमच घुले कुटुंब राष्ट्रवादी सोबत नाहीये. आपण एक काय वाटतंय कुठे त्याच्यावर?
नाही, लढाई करत असताना आपल्याला लढायचं आहे आणि आपले सैनिक त्यासाठी सज्ज आहेत. सेनापती हा विषय वेगळा आहे, पण सैनिक हा महत्वाचा आहे. शेवगाव तालुक्यात आदरणीय शरदचंद्र पवार साहेब असतील, आदरणीय सोनिया राहुल गांधी असतील, आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, या नेतृत्वाच्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून या तालुक्यातले जनता, या तालुक्यातले कार्यकर्ते हे आघाडीसोबत आहे. नेते कोण कुठे गेले, कोण लढतं याचं काही लोकांना घेणं नाहीये. आघाडीच्या वतीनं उमेदवार आहेत, त्याच्या पाठीशी आपल्याला उभं राहायचे ही भावना सगळ्यांची आहे. मी प्रचार आजकाल असं नाहीये, तर मी गेल्या अनेक वर्ष शेवगाव शहर, शेवगाव तालुक्यामध्ये गेली तीन चार वर्ष सातत्याने संपर्कात आहे. सगळ्याच्या अडीअडचणी समजावून त्यांना मदत करणं, प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी होणं, आणि मग मला प्रचारासाठी असं काही वेगळं करावं लागत नाही, कारण मी सतत लोकांच्या संपर्कात राहिलोय.
निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये उमेदवार या नात्याने लोकांच्या भेटी घेणं, औपचारिक विनंती करायची, या पद्धतीनं मी आज शेवगाव शहरामध्ये सकाळपासून मी काँग्रेसचे आणि शिवसेना उद्धव ठाकरे या दोन पक्षाचे घटक मित्राचे सर्व पदाधिकारी आणि अर्थात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी एकत्रितपणाने आम्ही शेवगाव शहरात आज पायी पायी सगळ्यांना भेटतोय, सगळ्यांना विनंती करतोय आणि मला निश्चितपणानं लोकांकडनं चांगला प्रतिसाद मिळतोय.
स्वर्गीय लोकनेते मोहनरावजी ढाकणे साहेबांच्या कार्य कार्यापासून आपण संघर्ष करताय. आपण दोन तीन टर्म इलेक्शन केलं आहे. आता मतदारामध्ये काय लाट आहे, कसं वाटतं, वातावरण काय?
नाही, आता मी जे सातत्यानं कष्ट केलेले आहेत आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी माझ्यासोबत राहून सगळ्या पद्धतीचे कष्ट केलेले आहेत, त्या कष्टाचा परिणाम म्हणून या निवडणुकीमध्ये तीस वर्षाच्या संघर्षाला न्याय दिला पाहिजे ही नागरिकांमध्ये मला सहानुभूती दिसते. केवळ काँग्रेस पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या माका महाविकास आघाडी म्हणून नाही, तर अत्यंत साध्या पद्धतीने ज्याचा राजकीय संबंध नाही अशा सगळ्या नागरिकांच्या मनामध्ये मला बदल फार मोठा जाणवतोय की संघर्षाला एकदा न्याय द्यायला पाहिजेच या भावनेतनं मतदार निश्चितपणाने मला पाठिंबा देत आहेत. बाकी साहजिक आहे, या दहा वर्षामध्ये महाराष्ट्राचा जो खेळखंडोबा सत्तेवरच्या लोकांनी केलेला आहे त्याच्याबद्दल ही चीड लोकांच्या मनात दिसते.